मित्रांनो, Police Bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण एक अपडेट समोर आलेली आहे मित्रांनो. तर Police Bharti संदर्भात जो काही महत्त्वाचा निर्णय तर तो म्हणजे मित्रांनो पोलीस भरतीचं ग्राउंड आहे. हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा निर्णय की कधी घ्यायचं. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ग्राउंड कधीपर्यंत होईल, परंतु आता मित्रांनो एक अपडेट अशी आलेली आहे की मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणारच आहे की पोलीस भरतीचा यावर्षीचा कट ऑफ काय लागणार आहे मित्रांनो. कारण मागच्या वर्षामध्ये आणि या वर्षामध्ये फरक आहे. मागच्या वर्षी अठरा हजार जागा होत्या, यावर्षी सतरा हजार आहे आणि मागच्या वर्षी डबल फॉर्म होते, यावर्षी मित्रांनो सिंगल फॉर्म आहे. आणि आताच मित्रांनो ही लेटेस्टमध्ये अपडेट आलेली समोर की कट ऑफ किती लागेल मित्रांनो. तर कॅटेगरीनुसार सांगणार आहे पुरुष आणि महिलांसाठी मित्रांनो O B C, open, S C, S T, त्याच्यानंतर एन टीच्या कॅटेगरी झाल्या तिन्ही. तर मित्रांनो सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो एक बातमी अशी आलेली समोर, तर Police Bharti आता गेली खड्ड्यात. तर सगळं काही समोर काय आलेलं आहे मित्रांनो, एक बातमी की Police Bharti आता खड्ड्यात गेली, ती कधी होते आणि काय होते कोणाला माहिती. तर ही जी अपडेट आहे ही समोर आलेली आहे. तर दोन अपडेट समोर आलेले आहे आणि डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण प्रेस करून घ्या मित्रांनो, आणि या व्हिडिओला आता शेअर करून द्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा जो आहे मित्रांनो तो म्हणजे Police Bharti ग्राउंडला सुरुवात कधी होणार आहे लक्षात घ्या. तर सुरुवातीबाबत आपण बोललो, याच्यानंतर मी तुम्हाला आता मित्रांनो लक्षात घ्या हे सांगणार की Police Bharti आता गेली खड्ड्यात, याचा अर्थ याच्यानंतर सांगतो की कट ऑफ काय. तर समोर तुम्ही पाहू शकतात मित्रांनो की दिवाळीपूर्वी प्रचाराचे फटाके, विधानसभा निवडणूक ऑक्टोबरमध्ये पाहू शकतात मित्रांनो. आता निवडणूकमुळे मित्रांनो तुम्हाला माहिती की आता मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, लोकसभा पार पडलेली, आता विधानसभा येणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. मग त्याच्यामुळं पोलीस भरतीचं मित्रांनो त्याच्यावरती काय परिणाम होईल लक्षात घ्या. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, पावसाळ्यामुळे जर मित्रांनो विद्यार्थ्यांना सोळाशे मीटर शंभर मीटर देण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे मग तुमचं जे काही ग्राउंड आहे तर ते लेट होईल. जर समजा मित्रांनो ग्राउंड तुमचं मित्रांनो जून किंवा जुलैमध्ये मित्रांनो झालं नाही तर मित्रांनो सप्टेंबरमध्ये पण होऊ शकत नाही आहे, कारण पावसाचं प्रमाण त्यावेळेस सुद्धा असतं लक्षात घ्या. आणि पावसाळ्यामध्ये जर ग्राउंड सुरू झालं नाही तर मित्रांनो त्याला उशीर लागेल आणि समोर चालून ऑक्टोबर महिन्यामध्ये इलेक्शन आहे, म्हणजे मित्रांनो इलेक्शनमुळं काय होईल की पूर्णपणे पोलीस बंदोबस्त असेल मित्रांनो त्या ठिकाणी इलेक्शनच्या ठिकाणी, आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी जास्तीत जास्त फोकस असेल मित्रांनो लक्षात घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो Police Bharti खड्ड्यात गेली असा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर आता जर इलेक्शन लागणार आहे आणि ग्राउंड जर दहा जूनपासून सुरू झाला नाही, दहा जून किंवा पंधरा जून, तर मित्रांनो या ठिकाणी Police Bharti खड्ड्यात गेली असा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, कारण समोर चालून ऑक्टोबरमध्ये इलेक्शन लागून जाईल. तर अशातलं काही होणार नाही, Police Bharti खड्ड्यात जाणार नाही लक्षात घ्या. ग्राउंड जर तुमचं जून किंवा जुलैमध्ये मित्रांनो या ठिकाणी सुरू झालं तर त्याची पूर्णपणे प्रोसेस ऑक्टोबरच्या आत पार पडून जाईल मित्रांनो मुंबई किंवा अदर ठिकाणाचं. मग त्याच्यानंतर काय होईल लक्षात घ्या, पूर्णपणे जर ऑक्टोबरच्या आत प्रोसेस पार पडली मैदानी चाचणीची, त्याच्यानंतर राहते लेखी परीक्षा. मग तुमची जी काही लेखी परीक्षा आहे तर ती लेखी परीक्षा मित्रांनो तुमची कधी होईल जे काही विधानसभेचं इलेक्शन आहे ते संपल्यानंतर मग तुमची लेखी परीक्षा होईल, मग त्यावेळेस प्रोसेस सुरू होईल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि जर का तुमचं ग्राउंड मित्रांनो जुलै, जून त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये सुरू झालं नाही किंवा प्रोसेस झाली नाही, मग ऑक्टोंबरमध्ये पण होऊ शकत नाही आहे, मग त्याच्यानंतरच होईल. कारण ऑक्टोंबरमध्ये ते इलेक्शन सुरू असणार आहे, त्याचे प्रचार सुरू असतात मित्रांनो इलेक्शनमध्ये, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर अनेक मतदानाची प्रोसेस असते, ठीक आहे, लक्षात घ्या. म्हणजे मित्रांनो मग ऑक्टोंबर नोव्हेंबरच्या दरम्यान तुमचं मित्रांनो ऑक्टोंबरमध्ये तर होणार नाही आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्येच मग ग्राउंड होईल मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो भरपूर विद्यार्थी म्हणत होते सर आता इलेक्शन लागणार आहे, भरती गेली का खड्ड्यात. त्याच्यामुळे शासनाने काय करायला पाहिजे, दहा ते पंधरा जूनपासून डायरेक्टली ग्राउंड सुरू करायला पाहिजे मित्रांनो. म्हणजे ग्राउंड जर सुरू झालं तर ऑटोमॅटिक मित्रांनो ते ऑक्टोबर महिन्याच्या आत प्रोसेस पार पडून जाते, मग त्याचा कट ऑफ लागतो मित्रांनो, ती माहिती येतच राहते. मग त्याच्यानंतर इलेक्शन पार पडून जाईल ऑक्टोबर महिन्यामध्ये, मग नोव्हेंबरमध्ये लेखी परीक्षा तुमची घेतली जाईल. मग ही तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, म्हणजे पूर्णपणे प्रोसेस योग्य टायमात आणि योग्य पद्धतीने पार पडेल. जर मित्रांनो दहा ते पंधरा जून मित्रांनो दहा ते पंधरा जूनपासून ग्राउंड सुरू झालं तर. आणि जर का पावसाळ्यामुळे मित्रांनो ग्राउंड सुरू झालं नाही, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो की सोळाशे मीटर आणि शंभर मीटरमध्ये पावसाळ्यामध्ये चिखल होऊन जाईल मित्रांनो, विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येईल मित्रांनो ग्राउंड देण्यामध्ये, ठीक आहे. तर त्याच्यामुळे जर ग्राउंड कधी सुरू झालं नाही मित्रांनो जून किंवा जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये, मग ते डायरेक्ट नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरू होईल मित्रांनो, लक्षात घ्या. मग त्याच्यासाठी पूर्ण आणि प्रचंड प्रमाणात वेळ लागेल. त्याच्यामुळेच मित्रांनो पोलीस भरती गेली खड्ड्यात असा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. तर असं काही होणार नाही मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये ग्राउंड होणार नाही मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये जर सांगण्यात आलेलं आहे ग्राउंड घेण्यात येणार आहे तर घेण्यात येणार आहे मित्रांनो. आणि विद्यार्थी मित्रांनो हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, इलेक्शनचा विषय ज्यावेळेस इलेक्शन लागेल त्यावेळेस पाहणारच आहोत काय होतं आणि काय नाही मित्रांनो. त्याच्यामुळे या गोष्टींवरती मित्रांनो फोकस कमी ठेवा, फक्त फोकस तुमचा तयारीवर असला पाहिजे, लक्षात घ्या. आता तुमच्या लक्षात आलं असेल आणि संपूर्ण क्लिअर झाला असेल की पोलीस भरतीची प्रोसेस कशा पद्धतीने पार पडेल, इलेक्शन जरी मित्रांनो या ठिकाणी होणार आहे तरी पण, ठीक आहे, लक्षात घ्या. I hope संपूर्ण माहिती लक्षात आलं असेल. आणि राहिला प्रश्न कट ऑफचा, तर तुमचा जो काही कट ऑफ आहे मित्रांनो तर तो मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगेल की कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. हा सगळा डाऊट तुमचा आता क्लिअर झाला असेल मित्रांनो की ग्राउंड कधीपर्यंत होईल, काय होईल आणि पोलीस भरती खड्ड्यात गेली का नाही, किंवा मित्रांनो लेखी परीक्षा कधी होईल. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो काळजी करू नका, ग्राउंड नोव्हेंबरमध्ये होणार नाही आहे, जुलै जूनमध्येच ग्राउंड होईल. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.